मातृत्व म्हणजे स्त्रीला मिळालेलं वरदान. आजची स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात ठामपणे उभी आहे. हिरकणीप्रमाणे असणारी आजची स्त्री आपलं घर चालवण्यासाठी आपल्या लहान बाळाला घेऊन नोकरी व्यवसाय सांभाळताना दिसते. अशातच ठाणे शहरात स्त्रिया व शिशूंसाठी पुरेसे स्वतंत्र स्तनपान कक्ष नसल्यानं त्यांची मोठी गैरसोय होत आहे. तसंच स्त्रियांसाठी स्वच्छतागृहांची कमतरताही भासत आहे. म्हणून या सगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्याकरता माझ्या संकल्पनेतून माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघात रामदास राव उद्यान वर्तकनगर, सिद्धिविनायक उद्यान शास्त्रीनगर, महिला बचत गट उद्यान पाडा नंबर 1, श्रीनिवास खळे उद्यान कोकणी पाडा, स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक निसर्ग उद्यान पोखरण रोड नंबर 2, नामदेव ढसाळ उद्यान सुरेंद्र इंडस्ट्री रस्ता, सिद्धांचल फेज 4 जवळील उद्यान, सिद्धांचल इलाइट सोसायटी जवळील उद्यान, स्वामी विवेकानंद नगर आरक्षित उद्यान, श्रीपद कृष्णा पाटील उद्यान तुळशीधाम, स्वर्गीय प्रमोद महाजन निसर्ग उद्यान निळकंठ वुड्स, बायोडायव्हर्सिटी कासार वडवली उद्यान, मोघरपाडा उद्यान, कासार वडवली उद्यान ट्रॅफिक पार्क, स्वर्गीय वसंत डावखरे उद्यान कासार वडवली या उद्यानांमध्ये सदर हिरकणी कक्ष स्थापन करण्याचं कार्य लवकरच सुरू होणार आहे. मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर व सहकार्यांचं विशेष सहकार्य या प्रकल्पाला मिळालं आहे. या हिरकणी कक्षात वातानुकूलित स्वच्छतागृह, स्तनपान कक्ष, सॅनिटरी पॅड्स व सॅनिटायझर वितरक यंत्र, स्वयंचलित फ्लशिंग मशीन इत्यादी सोयी सुविधा समाविष्ट केल्या गेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातील सर्व माता भगिनींची प्रवासात, रोजच्या धावपळीत आरोग्याची गैरसोय होऊ नये व त्यांना स्वतंत्र जागा मिळावी यासाठी हिरकणी कक्षाची उभारणी निश्चित उपयोगी ठरेल अशी मला आशा आहे.